भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणामागे धार्मिक श्रद्धा, पौराणिक कथा आणि आध्यात्मिक तत्व दडलेले आहे. त्यापैकीच एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण म्हणजे माघ शुद्ध चतुर्थीचा सण. हा दिवस गणेश जयंती, माघी गणेशोत्सव, विनायक चतुर्थी तसेच तीलकुंड चतुर्थी या नावाने ओळखला जातो. विघ्नहर्ता श्री गणेशांचा जन्म या दिवशी झालेला आहे, म्हणूनच हा दिवस भक्तांसाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो. पौराणिक कथेनुसार पुत्रप्राप्तीसाठी माता पार्वतीने कठोर तपश्चर्या केली आणि या तपश्चर्येनंतर माता पार्वतीने स्वतःच्या शरीरावरील मळापासून गणपतीची मूर्ती बनवली. त्या मूर्तीमध्ये स्वतःचे तेज, स्वतःचे प्राण ओतले आणि या तेजातून गजाननाच्या स्वरूपाची निर्मिती केली. माघ महिन्यातील शुद्ध पक्षातील चतुर्थीच्या दिवशी या दिव्य अवताराची पृथ्वीवरती प्राकट्य झाले आणि तेच पुढे जाऊन श्री गणेश म्हणून पूजले गेले. त्यामुळेच या तिथीला गणेश जयंती असे म्हटले जाते. माघ शुद्ध चतुर्थीला विनायकी चतुर्थी असेही म्हणतात. स्कंदपुराणानुसार नरांतक नावाचा राक्षस संपूर्ण पृथ्वीला, सृष्टीला त्रास देत होता. त्याचा वध करण्यासाठी भगवान गणेशांनी ऋषी कश्यप आणि माता आदिती यांच्या पोटी विनायक या नावाने अवतार घेतला. या अवतारात त्यांनी नरांतकाचा संहार केला आणि धर्माची पुनर्स्थापना केली. त्यामुळे गणपतींना प्रथम पूजनीय मानले गेले आणि कोणत्याही शुभ कार्यापूर्वी त्यांची पूजा करण्याची परंपरा रूढ झाली. काही पुराणांमध्ये माघ शुद्ध चतुर्थीला श्री गणेशांचा उमांगमलज हा अवतार झालेला आहे अशी कथा आहे. हा अवतार भक्तांच्या कल्याणासाठी आणि अधर्मनाशासाठी झाल्याचे मानले जाते. त्यामुळेच या दिवशी केलेली गणेश उपासना अत्यंत प्रभावी आणि फलदायी ठरते अशी पुराणांमध्ये ख्याती आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहता माघ शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व पृथ्वीवर हजार पटीने अधिक सक्रिय असते आणि म्हणूनच गणेश जयंतीच्या या दिवशी केलेली सेवा सहस्त्रपटीने अधिक फलदायी मानली जाते. त्यांना प्रत्येक महिन्यातील संकष्टी करणे शक्य नसेल त्यांनी माघी चतुर्थीचा हा उपवास अवश्य करावा, जेणेकरून तुम्हाला हजार संकष्टी केलेल्याचे पुण्य नक्कीच मिळेल. श्री गणेश तत्व म्हणजे बुद्धी, विवेक, निर्णय क्षमता आणि अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती असते. म्हणूनच विद्यार्थी, गृहस्थ, उद्योग व्यवसाय करणारे आणि साधक या सर्वांसाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. माघ महिन्यातील तिळाला फार महत्त्व असल्यामुळे चतुर्थीला तीलकुंड चतुर्थी असेही म्हणतात. या दिवशी श्री गणेशांना तिळाचे लाडू, तिळकुंड किंवा तिळाचे मोदक अर्पण करण्याची परंपरा आहे. तीळ हे पापक्षय करणारे, उष्ण आणि शुद्ध मानले जाते.
त्यामुळे तिळाच्या नैवेद्याने गणपती प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. या दिवशी पहाटे स्नान करायचं आहे. शुचिर्भूत होऊन आपल्याला मंदिरामध्ये किंवा घरामध्ये श्री गणेशांचं पूजन जे ते करायचं आहे. आता या दिवशी पूजन कशा पद्धतीने करायचं, कोणत्या गोष्टी अर्पण करायच्या याची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. आणि यासोबतच ऋण म्हणजेच कर्ज लवकर फिटावं यासाठी कोणता एक विशेष उपाय आपण या चतुर्थीला केला पाहिजे याच्याविषयी सुद्धा माहिती आपण थोडक्यात याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला यातील सर्व डिटेल माहिती मिळेल. तर सगळ्यात आधी गणेश चतुर्थीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. शुचिर्भूत होऊन आपल्याला भगवान गणपतींचं पंचोपचार किंवा षोडशोपचार पूजन जे आहे ते करायचं आहे. आता यासाठी सगळ्यात आधी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, यावरती लाल रंगाचे वस्त्र अंथरून घ्यायचे, वस्त्रावर ताम्हण ठेवून घ्यायचं, ताम्हणामध्ये भगवान गणपतींची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. मूर्तीवरती पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना 1 वेळा, 11 वेळा किंवा 16 वेळा श्री गणपती अथर्वशीर्षाचे वाचन करत अभिषेक जे ते करायचा आहे. आता आपण एकापेक्षा अधिक वेळा जेव्हा आवर्तन करत असतो त्यावेळी फलश्रुती फक्त शेवटी एकदा वाचायची आणि मूलमंत्राचं आपल्याला जितकी आवर्तन हवी तितक्या वेळी वाचन जे ते करायचं आहे. आपल्या घरामध्ये शाळकरी मुलं असतील, कॉलेजेसमध्ये जाणारी मुलं असतील, स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी जर असतील तर या दिवशी त्यांच्याकडून आपल्याला बाप्पाचे अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेकाचे तीर्थ सर्वांना प्यायला द्यायचं आहे. अभिषेक झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती देवपूजेच्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची, ताम्हणही स्वच्छ करून घ्यायचं, ताम्हणामध्ये अक्षता ठेवायच्या आणि यामध्ये बाप्पाची मूर्ती ठेवून द्यायची आहे. त्यांना अष्टगंध, लाल रंगाचं कुंकू लावायचं आहे. त्यानंतर यज्ञोपवीत म्हणजेच जानवे जोड अर्पण करायचे आहेत. यासोबत त्यांना प्रिय असणारा दुर्वा 11 किंवा 21 या संख्येमध्ये अर्पण करायच्या आहेत. यानंतर जास्वंदाचं लाल रंगाचं फूल भगवान गणपतींना अवश्य अर्पण करा. फूल अर्पण केल्यानंतर भगवान गणपतींना प्रथम 3 वेळा धूप दाखवायचा आहे आणि यानंतर 3 वेळा दीप दाखवायचा आहे. हे झाल्यानंतर त्यांना लाल रंगाचे कोणतेही फळ किंवा विशेषतः डाळिंबाचे फळ अधिक प्रिय आहे, त्यामुळे डाळिंबाचा नैवेद्य तुम्ही या दिवशी दाखवू शकता. यासोबतच तिळाचे लाडू किंवा तिळकुंड अर्पण करा. यासोबत उकडीचे मोदकसुद्धा नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहेत. हे झाल्यानंतर भगवान गणपतींची आरती करून घ्यायची आणि आरती झाल्यानंतर ओम गम गणपते नमः या मंत्राचा सर्वांनी एक माळ जप अवश्य या दिवशी करायचा आहे.
हा दिवस भगवान गणपतींच्या सेवेचा, पूजनाचा आहे. त्यामुळे पुढीलप्रमाणे काही विशेष सेवासुद्धा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायच्या आहेत. यामध्ये सर्वात आधी आहे गणपती अथर्वशीर्ष, यानंतर संकटनाशन श्री गणेश स्तोत्र, श्री गणेश गायत्री मंत्र म्हणजेच ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा त्यांचा प्रिय मंत्र, याचंही तुम्ही एक माळ जप अवश्य करू शकता. श्री गणेशांना ऋणहर्ता गणेश सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे ज्यांना कर्जाची खूप समस्या असेल, खूप ऋण झालं असेल, कर्जातून बाहेर यायचं असेल तर याकरिता तुम्ही या दिवशी विशेष श्री ऋणहर्ता गणेश स्तोत्राचं वाचन तुम्ही या दिवशी 11 वेळा करायचं आहे. स्तोत्र अगदी लहान आहे, तुम्हाला गुगलवरती कुठेही मिळून जाईल. आणि यासोबत ऋणनाशक हरिद्रा गणेश मंत्राचा आपल्याला एक माळ जप या दिवशी करायचा आहे. लक्षात घ्या, या दिवशी केलेली सेवा सहस्रपट फलदायी असते आणि भगवान गणपती या दिवशी अधिक तत्परतेने आपली सेवा स्वीकार करत असतात. त्यामुळे सेवेचा कंटाळा करायचा नाही. यानंतर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर आरती आणि नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. लक्षात घ्या, या दिवशी सुद्धा चंद्रदर्शन करणं वर्ज्य आहे. चंद्रदर्शन या दिवशी आपल्याला करायचं नाही. चतुर्थीच्या दिवशी जो कोणी चंद्राचं दर्शन घेतो त्याच्यावरती चोरीचा आळ येतो. हा शाप भगवान गणपतींनी चंद्रदेवतेला दिलेला आहे. त्यामुळे भाद्रपद चतुर्थीप्रमाणेच माघी चतुर्थीला सुद्धा चंद्रदेवतेचं दर्शन घ्यायचं नाही. चतुर्थीच्या दिवशी भगवान गणपतींच्या मंदिरामध्ये जाऊन सेवा कशी करायची याची माहिती थोडक्यात बघूयात. मंदिरामध्ये भगवान गणपतींना दुर्वा, लाल रंगाचं फूल आणि डाळिंब हे फळ अर्पण करा. मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. मंदिरामध्ये बसून ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्ही करा किंवा अथर्वशीर्षाचे वाचन सुद्धा तुम्ही या दिवशी मंदिरामध्ये बसून करायचं आहे. आता यानंतर बघा, जर तुमची एखादी इच्छा असेल तर यासाठी 21 खाऊची पाने लाल रंगाच्या धाग्यामध्ये बांधून भगवान गणपतींच्या गळ्यामध्ये या दिवशी स्वतःच्या हातांनी घालायचे आहे. हा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. विद्यार्थ्यांच्यासाठी शाळा, कॉलेजेस, स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी विशेष गणेश रुद्राक्षाची सेवा मी आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. कमेंटमध्ये ओम गम गणपतये नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. चला तर परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.